चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस नाही तर इथून पुढे दररोजच तुम्ही गोड बोलणार आहात, खूप चांगल्या पद्धतीने सर्वांशी राहणार आहात. बघा, मकर संक्रांतीनिमित्त abhyas katta ॲप्लिकेशनवर तुमच्यासाठी स्पेशल डिस्काउंट ऑफर आणलेली आहे आपण, आणि एक कुपन कोड सुद्धा तुम्हाला अतिरिक्त दिला आहे. म्हणजे 70% ऑफ तर आहेच, पण त्याच्यात पुन्हा ऑफ 100 नावाचा कुपन कोड दिलाय. म्हणजे प्रत्येक बॅचवर 100 रुपये तुम्हाला अतिरिक्त त्या ठिकाणी डिस्काउंट भेटणार आहे. तेही या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. ज्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींना बॅचेस घ्यायचे आहेत, मग त्यामध्ये TIT असेल, मुख्य सेविका असेल, गृहपाल असेल, मनपा भरती असेल. मनपा भरतीचं मी तुम्हाला सांगितलंय, अनेक मनपांच्या जाहिराती पुढच्या 2-3 महिन्यामध्ये येतील. त्यामुळे मनपाची तयारी ज्यांना करायची त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मनपावर मी एक व्हिडिओ बनवून टाकलेला सुद्धा आहे आपल्या युट्यूब चॅनलला, रोहिदास चोंदे पाटील GST inspector या. चला, तुम्हाला या ठिकाणी आज आपलं बघायचं. बघा, आता या मागच्या काही कालावधीमध्ये पोलीस भरतीचे पेपर झाले, TPA चे पेपर झाले. काही पेपर सोपे, पोलीस भरतीचे तुलनात्मक सोपेच असतात पेपर, आपलं माहिती आहे, कारण की शिपाई पद आहे. पण TPA चे पेपर झाले, सिलेबस वेगळा, प्रश्न थोडेसे वेगळे विचारले गेले आहेत. त्याच्यामुळे आगामी काळातल्या जे काही मुख्य सेविका, TIT, समाज कल्याणचे पेपर होणार आहेत किंवा मनपाचे पेपर होतील, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काही प्रश्न अनपेक्षित असतील, वेगळे असतील. मग याच्यावर उपाय काय? याच्यावर उपाय हाच आहे की आम्हाला अभ्यास वाढवावा लागेल, मॅक्झिमम वाचून ठेवावा लागेल. पेपर सगळ्यांनाच अवघड जाणार, पण ज्यांचं बेसिक चांगलं झालेलं आहे, म्हणजे मॅथ असेल, इंग्लिश असेल, रिझनिंग असेल, GK असेल, बेसिकचे प्रश्न जे आपले कॉमन सिलेबसमधले आहेत ते जर तुमचे आले तर तुमचा स्कोर आपोआप येणार आहे. त्यामुळे पेपर कसा येऊ द्या, उत्तर एकच आहे. आमचा अभ्यास चांगला झालेला असेल ना तर मग आम्हाला काहीही पेपर येऊ द्या, काही फरक पडत नाही. आणि सोपा पेपर आला तर कट ऑफ जास्त जातात, तिथे ज्याचा अभ्यास चांगला आहे त्याचा स्कोर हाय जातो. त्यामुळे आपल्याला त्या दृष्टिकोनातून तयारी करावी लागेल. महाराष्ट्राने देशाचा किती टक्के प्रदेश व्यापलेला आहे? बघा, 9.3, 10.0, 8.6, 11.3. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती आहे ते आम्हाला असं पटकन सांगता आलं पाहिजे. म्हणजे भारताचं 32 लाख चौरस किलोमीटर, महाराष्ट्राचे 3,07,000 किती 713 आहे की किती आहे ते आम्हाला लगेच सांगता आलं पाहिजे. आणि मग महाराष्ट्राने जो भूभाग व्यापलेला आहे तो 9.3% एवढा व्यापलेला आहे, भारताचे 9.3%. उद्या तुम्हाला विचारलं की भारताने जगाच्या किती टक्के भूभाग व्यापलेला आहे तर उत्तर तुम्ही देणार आहे, मला देणार आहे. सगळ्यात मोठा देश कोणता आहे आम्हाला माहिती आहे. भारत कितव्या नंबरवर आहे आणि भारताचं एकूण जगाच्या तुलनेत क्षेत्रफळ किती आहे, उत्तर तुमच्याकडून मला पाहिजे कमेंट बॉक्समध्ये. प्रश्न असेच येतात, प्रश्न असेच येणार आहे. पुढे पचा ही जमात भारताच्या कोणत्या भागात आढळते? सिक्कीम, मेघालय, आसाम, अरुणाचल प्रदेश.
पचा नावाची जमात आहे, कुठे आढळते? 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता मुख्यत्वे या जमाती ज्या आहेत ना, थोडेसे ईशान्य भारतामधल्या जमाती तुम्हाला विचारण्यावर या ठिकाणी भर दिला जातोय आणि ही पचा जमात जी आहे ती सिक्कीम या राज्यामध्ये आढळते आहे. हे जमाती आहे ना करून ठेवायच्या, कारण की काय, आणि याच्यात एक गोष्ट लक्षात घ्या, एक म्हणजे मागच्या काही दिवसातला ट्रेंड जो मी बघतो आहे, आपण बघतो अरे ही आत्ता परीक्षा झाली याच्यामध्ये असं असं विचारलं, आम्ही त्या पद्धतीने अभ्यास करतो, पण पुढच्या परीक्षेत सेम तेच मुद्दे होतील असं काही नाही आहे. त्याच्यामुळे अभ्यास सगळाच करून तुम्हाला ठेवावा लागणार आहे. राज्यपाल पदासाठी कोणत्या अटी योग्य आहेत असं म्हटलेलं आहे. बघा, तो भारताचा नागरिक असावा, त्याचं वय 35 पेक्षा जास्त असावं, तो संसदेचा सदस्य असावा असं म्हटलेलं आहे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे काय? पहिलं, तो भारताचा नागरिक असावा. दुसरं, त्याचं वय 35 पेक्षा जास्त असावं. दोन्ही गोष्टी बरोबर आहे. तिसरं, तो संसदेचा सदस्य असावा का? काही गरज नाही. राज्यपाल हा खासदार असला पाहिजे असं कोण म्हणतंय? अजिबात नाही. याच्यात इतर काही पात्रता आहे, अपात्रता आहे. तो भारतीय प्रतिनिधित्व कायदा जो आहे तो 1951चा तो कायदा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला योग्य जी विचारले ते 1 आणि 2 आहे. मी पुढे जातोय. गुवाहाटी उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रामध्ये खालीलपैकी कोणतं राज्य येत नाही? गुवाहाटी उच्च न्यायालय मणिपूर, आसाम, नागालँड, अरुणाचल प्रदेश. 4 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, कोणतं राज्य येत नाही? आता मुंबई उच्च न्यायालय आपण म्हणतो तेव्हा मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत काय काय येतं हे तर आम्हाला माहीतच पाहिजे. पण ही गुवाहाटी उच्च न्यायालय ना, याच्या आधी एमपीएससी वगैरे सुद्धा याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत आणि तुम्हाला हे उत्तर देता आलं पाहिजे. त्याच्यामध्ये बघा, गुवाहाटी म्हटल्यावर सगळ्यात महत्वाचं तर आसाम हे उत्तर तुमचं येणार नाही, कारण की आसाम हे गुवाहाटी राज्यातच आहे. हे सॉरी, गुवाहाटी हे आसाम राज्यातच आहे. दुसरा याच्यामध्ये अरुणाचल प्रदेश सुद्धा अंतर्भूत आहे, नागालँड सुद्धा आहे, मणिपूर नाही. मग मणिपूर कोणत्या उच्च न्यायालयाच्या अंतर्गत येतं हे तुम्हाला माहित आहे का? आणखी एक मुद्दा तुम्हाला या ठिकाणी एक नवीन रेल्वे झोन जो आहे त्याचं उद्घाटन नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते झालेलं आहे. तो नवीन लेटेस्ट मधला रेल्वे झोन कितवा आहे आणि तो कोणत्या नावाने ओळखला जाणार आहे, उत्तर द्यायचं कमेंट बॉक्समध्ये. मकोका संदर्भात मी एक स्वतंत्र लेक्चर घेणार आहे, त्यावरही आपण चर्चा करू. नरसिंहम समिती कशासाठी प्रसिद्ध आहे? बघ, नरसिंहम समिती आता तुम्ही बघितलं असेल थोडंसं मार्केटशी, आता तुम्ही विद्यार्थी मित्रमैत्रिणी आहात, जास्त मार्केटचं तुम्हाला एवढं नसतं, पण काल मार्केट एकाच दिवशी खूप जास्त कोसळलं. मग हे मार्केट कोसळणं, शेअर मार्केट, बँकिंग व्यवस्था, थोडंसं आपल्या याच्याबद्दल माहिती असलं पाहिजे. मग इथे नरसिंहम समिती विचारलं. बघा आता ही समिती ना तुम्ही प्रत्यक्ष कर अप्रत्यक्ष ही करा संदर्भात तर नव्हती, मग ही आर्थिक सुधारणासाठी होती की बँक पुनर्रचनेसाठी होती. आता याच्यामध्ये पुन्हा हे जे नरसिंहम समिती याच्यामध्ये 1 आणि 2 अशा दोनदा याच नावाच्या कमिटी नेमल्या गेलेल्या आहेत.
त्यातली पहिली कशासाठी होती, दुसरी कशासाठी होती, हा पुन्हा एक थोडासा डीप मधला प्रश्न आहे. पण इथे बँक पुनर्रचनेबाबत नरसिंहम समिती आहे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. सुवर्ण क्रांती कोणत्या पिकाशी संबंधित आहे? अन्नधान्य, फळे, तेलबिया, कांदा. बघा सुवर्ण क्रांती 6 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. सुवर्ण क्रांती अन्नधान्य नाही, ती हरित क्रांती आहे. तेलबिया संदर्भातली क्रांती कोणती आणि कांद्या संदर्भातली क्रांती कोणती? सुवर्ण क्रांती फळांशी संबंधित आहे. काय फळाशी संबंधित आहे. राजाजी राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? बघा तमिळनाडू, कर्नाटक, उत्तर प्रदेश, उत्तराखंड. राजाजी नॅशनल पार्क. 7 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, वेगवेगळे. आता काझीरंगा तुम्हाला अनेक वेळा विचारलं गेलं, गीर विचारलं गेलं. राजाजी कुठे आहे? उत्तराखंड आहे. तुम्हाला माहिती इकडे पर्यटनासाठी खूप जास्त लोक जातात. ग्रामीण भागामध्ये शहरी सुखसोयीचं साधन निर्माण करायचंय, हे कोणाचं स्वप्न होतं खरं म्हणजे त्यासाठी ते पुरा नावाचं प्रतिमान मांडलं गेलं होतं. Provide urban amenities to rural area असं म्हटलं गेलं होतं. हे पुरा प्रतिमान असं सुद्धा त्याला म्हटलं गेलं होतं. कोणाच होते? Doctor APJ Abdul Kalam, doctor Manmohan Singh, Atal Bihari Vajpayee, doctor Amartya Sen. आणि इथे एक मुद्दा आणखी, याच्या आगामी काळातल्या परीक्षा होणारे पुढच्या 2, 5, 6 महिन्यातल्या, मनमोहन सिंग यांच्यावर सुद्धा प्रश्न आहे. माजी पंतप्रधान होते, त्यांचं निधन झालेलं आहे. आणि ज्या आर्थिक सुधारणा आहे, तुम्हाला 1991च्या आर्थिक सुधारणा, ज्याला आपण खाऊजा धोरण म्हणतो, खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरण, LPG धोरण असं म्हटलं जातं. मग यावेळेस पंतप्रधान कोण होते? अर्थमंत्री मनमोहन सिंग होते. त्यावर तुम्हाला प्रश्न 100% 100% आहे. ओके, तिथे तुम्हाला काम करावं लागेल. मी ते करंट अफेअर्सच्या लेक्चरमध्ये वेगळं घेतोय. तुम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर सगळं आणि पुढे आता जानेवारीच्या सगळं करंटचे लेक्चर्स होणार आहे. आता इथे उत्तर काय, पण हे उत्तर वेगळं. 8 नंबरचा प्रश्न, इथे उत्तर वेगळं आहे. हे अब्दुल कलाम यांचं स्वप्न होतं, शहरी सुविधा ज्या आहेत त्या ग्रामीण भागामध्ये दिल्या पाहिजे. नीळ क्रांती बघा, नील क्रांती, अंतरिक्ष संवर्धन, मत्स्य संवर्धन, सौर ऊर्जा, समुद्र संवर्धन, नीळ, निळी, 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 नीळ म्हणजे निळी, ब्ल्यू रिव्हॅल्युएशन असं आपण ज्याला म्हणतोय, कसे संबंधात आहे? ब्ल्यू म्हटलं की मासे, मत्स्य संवर्धनाशी संबंधित ही क्रांती आहे, आम्हाला माहित असलं पाहिजे. आपण पुढे जातोय. चिपको आंदोलनाचा प्रणेता म्हणून आम्ही कोणाला ओळखतोय? बघा चिपको आंदोलन. आता हे चिपको आंदोलन कुठे चाललं होतं, कशासाठी? वृक्ष तोड झाली नाही पाहिजे, झाडांची तोड नाही झाली पाहिजे. त्या झाडाला चिपकून बसले त्या ठिकाणच्या महिला, आम्हाला मारा पण झाडं तोडू नका असं म्हणणारे या महिला होत्या. पर्यावरण रक्षणासंदर्भातली अत्यंत महत्वाची चळवळ होती. हा बघा, मेधा पाटेकर म्हटलं की नर्मदा बचाव आंदोलन आम्हाला आठवलं पाहिजे.
अभय बंग म्हटलं की आम्हाला काय आठवतं? सर्च नावाची संस्था आम्हाला आठवते गडचिरोलीकडची. बाबा आमटे म्हटलं की आम्हाला काय आठवतं? बाबा आमटे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. चला यांची चळवळ मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. हा, इथे सुंदरलाल बहुगुणा. चिपको आंदोलन कोणत्या राज्यामध्ये? कोणत्या राज्यामध्ये? चला उत्तर पाहिजे मला तुमच्याकडून. सुगंधी अत्तर या लघुउद्योगासाठी कोणतं शहर प्रसिद्ध आहे? कनौज, अलीगड, फिरोजाबाद, मालेगाव. मी सगळ्या पद्धतीचे प्रश्न घेतोय तुमचे. म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविकेचे जे फॉर्म भरलेले विद्यार्थी मैत्रिणी आहेत किंवा गृहपाल आदिवासी विभाग आणि याचा समाज कल्याणचे फॉर्म भरलेले विद्यार्थिनी असतील, TIT असेल किंवा मनपा भरती, तुम्ही या पेपर जेव्हा हे सोडवाल, मला वाटतं हे GK ची टेस्ट क्रमांक 13 आहे, याच्या आधीच्या 12 टेस्ट सुद्धा तुम्हाला सोडवायचे, त्या सगळ्या टेस्ट पेपर मी तुम्हाला देतो आहे. हा नंबर आहे 9673708085 या नंबरला सुद्धा तुम्ही मेसेज करू शकतात. तुम्हाला त्या त्या परीक्षेचे फुल पेपर म्हणजे समाज कल्याणचे किंवा महिला बालविकासचे फुल पेपर आणि सब्जेक्ट वाईज इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK चे पेपर तुम्हाला या नंबरला भेटतील. तुम्हाला त्याची एक थोडीशी फीस पेड करावी लागेल, पण डेमो पेपरसाठी तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला किती फीस आहे, काय आहे, सगळं तिथे मिळेल. पण आगामी काळात 2025 मध्ये ज्यांना परीक्षा द्यायच्या आहे त्या क्रॅक करायचे त्यांनी या सगळ्या PDF सोडवा, याची आन्सर की शेवटी मी दिलेली आहे. ओके, या नंबरला तुम्ही डेमो टेस्ट पाठवा म्हणून मेसेज करू शकता, पण परीक्षेचं नाव लिहायचं पुढे. फुल पेपर जे आहेत ते तुमचे मुख्य सेविकेसाठीचे आणि समाज कल्याणसाठीचे आहे, मुख्यत्वे त्या दोन परीक्षांसाठीचे. मनपासाठी सुद्धा आपण आता पेपर्स तयार करण्याच्या तयारीला लागलेलो आहे. सुगंधी अत्तर, चला 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कनोज, ओके, कनोज हे सुगंधी अत्तरासाठी प्रसिद्ध आहे. नदीच्या पाण्यातून समुद्राच्या पाण्यात जाताना जहाज काय होणार आहे? नदीचं पाणी आहे त्याच्यातून समुद्राच्या पाण्यात जेव्हा जहाज जाईल तेव्हा काय होईल? बघा, थोडंसं खाली जाईल, थोडंसं वरती येईल, काही फरक पडणार नाही. आधी खाली नंतर वरती. 12 नंबरचा प्रश्न काय होईल? आता नदीचं पाणी आणि समुद्राचं पाणी जे आहे ना, याची जी क्षारता आहे का, या क्षारतेवर हे उत्तर आहे आणि या क्षारतेनुसार त्या पाण्याची जी घनता आहे का त्याच्यावर हे उत्तर आहे. तुम्हाला पोहायचं सांगितलं नदीच्या पाण्यात आणि समुद्राच्या पाण्यात कुठे पोहणं सोपं जाईल? समुद्राच्या पाण्यामध्ये क्षारता जास्त आहे आणि मग त्यामुळेच ते जे जहाज आहे का ते सुद्धा इथे थोडंसं वरती. तुम्ही बघतात ना समुद्राच्या पाण्यामध्ये जहाज कसे असे मस्त, आम्ही बघितले ते मोठे मोठे जहाज, असं वाटतं अरे एवढं मोठं जहाज कसं काय तरंगतं? तरंगतं. जर एक गाडी समान वेगाने जोरात जात असेल तर त्याचं त्वरण काय? जास्त आहे, कमी आहे, शून्य आहे, कधी जास्त कधी कमी आहे. मुद्दा काय? समान वेग आहे. जिथे वेग समान असेल तेव्हा त्वरण काय? ऍक्सेलेटर माहिती तुम्हाला? 13 नंबरचा प्रश्न. बस, जे गाड्या चालवत आहेत त्यांना उत्तर आलंच पाहिजे, नाही चालवत त्यांनाही आलं पाहिजे. गाडी जर सेम वेगात आहे ना तिथे काहीच त्वरण नाहीये, त्या ठिकाणी त्वरण शून्य आहे. हा, गाडी तुम्ही ऍक्सेलेटरवर पाय दिला, ऍक्सेलरेशन होणार आहे, त्वरण वाढणार आहे. मुद्दा लक्षात घ्या, गाडी चालू आहे म्हणून काही त्वरण नाही. गाडी तुम्ही त्या ठिकाणी वेग वाढवत असाल तरच ते वाढणार आहे, अन्यथा ते शून्य आहे. आता गटात जुळणारं पद ओळखा म्हटलेलं आहे बघा. केशव कुमार, गोविंदाग्रज, बालकवी. आता असंच एक चौथं पद कोणतं येईल बघा. वि स खांडेकर, नाधो महानोर, विवा शिरवाडकर, अनिल. आता काय भानगड, खरं म्हणजे हा प्रश्न बुद्धिमत्तेत येतो, हा प्रश्न मराठीत येतो आणि हा प्रश्न जीके मध्ये सुद्धा येतो, फक्त गणितात तो येत नाही, बरोबर आहे ना? तिन्ही ठिकाणी येतो. आता इथे जर थोडंसं लक्ष दिलं तर काय, टोपण नाव केशव कुमार कोणाचं, प्रख्यात गोविंदराज कोणाचं, बालकवी कोणाचं आणि मग अनिल कोणाचं. टोपण नावांचा विषय आहे. चारही टोपण नावांचे नावं तुम्हाला माहित असले पाहिजे. बघूया कमेंट बॉक्समध्ये ज्यांना माहिती धाडधाड धाडधाड जे माहिती तेवढं उत्तर द्या, आपल्या इतर मित्रांना फायदा होईल. अनालायझेशन ऑफ कास्ट हा ग्रंथ कोणी दिला बघा. अनालायझेशन ऑफ कास्ट थोडासा वेगळा ग्रंथ आहे. Mahatma Phule, Shahu Maharaj, doctor Ambedkar, Dadabhai Naoroji. Analysation of caste 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा डॉक्टर आंबेडकरांचा हा ग्रंथ आहे. पुढे मी जातो आहे, थोडंसं इथे मला काहीतरी या शब्दात चूक केलेली दिसते आणि बघूया. महाभारतावर आधारित आहे, आर्यवृत्तामध्ये शब्दबद्ध केलेले आर्या भारत कोणी लिहिले बघा. थोडीशी काही ग्रंथ मी कव्हर करतोय या ठिकाणी, कारण की आले असे प्रश्न. आर्य भारत कोणाचं आहे? वामन पंडित, मुकुंदराज, महर्षी व्यास, मोरोपंत. ते मराठीमध्ये तुम्ही बघितलं असेल कुठेतरी काहीतरी असे ओव्या वगैरे जेव्हा बघतात ना, तेव्हा तुम्हाला आर्या मयूरपंताची असं एक वाक्य आठवत असेल. आर्या मयूरपंताची, ते आर्य भारत जे आहे ते मोरोपंतांचा आहे. मोर, मोर हा शब्द आहे, मोरसाठी आम्ही मयूर हा शब्द वापरतो आणि त्यावरून मोरो असं नाव यांचं ठेवलं गेलं असेल असं वाटतंय. काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? आता तुम्हाला परळीचा औष्णिक विद्युत प्रकल्प सुद्धा परीक्षेला विचारला गेला. सध्या परळी आणि परळीची राख गाजते, त्यामुळे जे चर्चेत आहे का ते थोडंसं आम्हाला लक्ष द्यावं लागेल, लक्ष द्यावं लागेल, ते वास्तव आहे. काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? मध्य प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू, गुजरात. म्हणजे परळी आम्ही ते औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगासाठी लक्षात ठेवायचो, आता जरा आम्हाला वेगळं लक्षात ठेवण्याची वेळ आली, अवघड आहे. महाराष्ट्रामध्ये काही बदल घडतील, राजकीय लोक, मुख्यमंत्री चांगल्या सुधारणा करतील असं अपेक्षित आहे. बघूया काय ते पर्यावरण विभाग त्या ठिकाणी काय करतोय. तिथलची कंडिशन फार अवघड आहे. मी ते काही न्यूज बघितल्या ना, त्या राखेतलं पाणी वगैरे प्यावं लागते नागरिकांना असेल, त्या ठिकाणच्या प्राण्यांना, जनावरांना, म्हणजे विचित्र कंडिशन आहे. महाराष्ट्रात हे घडतंय म्हटल्यावर थोडंसं अवघडच वाटतंय. ओके, आणि त्याच्यात काही लोक त्या गोष्टींचं समर्थन करत असतील तर त्याच्यासारखी म्हणजे नाचक्की आपल्या राज्याची नाहीये असं मला वाटतं. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काकराबारा म्हटलं की गुजरात. काय काकराबारा म्हटलं की गुजरात.
बघा, abhyas katta ॲप्लिकेशन समाज कल्याण भरतीची बॅच आपण आणलेली आहे. त्यामध्ये निरीक्षक, लघुलेखक, टंकलेखक, गृहपाल, महिला, जनरल सगळ्यांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता आणि मला वाटतं छप्पर फाडके देतो तुम्हाला, छप्पर फाडके. एवढं कंटेंट ना कोणी देणार नाही आणि ती दर्जेदार क्वालिटीचं देतोय. टेस्ट सिरीज सुद्धा आणलेली आहे, स्पेशल बॅच आहे आणि आजची मकर संक्रांतीची स्पेशल ऑफर तुमच्यासाठी स्पेशल आहे. नक्कीच तुम्ही आज जॉईन करा. तुम्हाला अत्यंत माफक शुल्कात या ठिकाणी या बॅचला प्रवेश घेता येणार आहे. संस्कृत वाणी देवे केली तरी प्राकृत काय चोरांपासून आली असे ठणकावून सांगणारे, स्थानिक मातृभाषेचा गौरव करणारे कोण? कवी मुकुंदराज, संत एकनाथ, संत तुकाराम, संत रामदास. इंटरेस्टिंग आहे, हटके आहे. TCS, ibps भविष्यातल्या परीक्षांसाठी हे प्रश्न मला वाटतं तुमची क्वालिटी वाढवणारे, दर्जा वाढवणारे. 18 नंबरचा प्रश्न आहे, कोणाचा आहे? संत एकनाथांचा आहे. हे वचन आहे. संस्कृत वाणी देवी केली तर प्राकृत काय चोरापासून, म्हणजे चोरापासून आली, म्हणजे संस्कृत देवाच्या मुखातून आली आहे. मग काय आमची प्राकृत म्हणजे आमची आता मराठी काय चोरांपासून आली असं त्यांनी म्हणजे मराठीचं गौरवोद्गार काढणारं हे वाक्य या ठिकाणी आहे. 2001 ते 11 या दशकामध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या वृद्धी दर सर्वाधिक होती? लोकसंख्या जनगणना का होत नाही माझ्या समोरचा प्रश्न आहे, तुमच्या समोर आहे. झाली पाहिजे जनगणना, कारण जनगणना झाल्यानंतर कुठे कोणत्या योजना राबवायच्या, कुठे कशा पद्धतीची संख्या, लोकसंख्या आहे हे आपल्याला कळतं. त्यामागचं कारण कळेना झालंय. तुम्ही म्हणाल बरं आहे ना, आम्हाला नवीन काहीतरी पाठांतर करायची गरज नाहीये. ओके, तसंही वाटू शकतं काही जणांना. पण इथे सर्वात जास्त जी वाढली होती ना ती मुंबई उपनगरमध्ये लोकसंख्या वाढली होती. खालील कोणता लोह खनिज नाही असं म्हटलेलं आहे? हेमेटाईट, मॅग्नेटाईट, सिडेराईट वरील पैकी नाही. लोह खनिज कोणतं नाही म्हटलंय. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा, मॅग्नेटाईट लोह खनिज, सिडेराईट लोह खनिज, हेमेटाईट मात्र लोह खनिज नाही, लक्षात घ्या. बघा, लोह खनिज आणि दगडी कोळसा याच्यामध्ये ना गोंधळ करू नका. ते जे दगडी कोळशाचे प्रकार आहे आणि लोह खनिजाचे प्रकार आहे ते नीट पाठ करून घ्या. मी तुम्हाला एमबीलिपी नावाचा एक शॉर्टकट दिलाय, कशाचा आहे? उतरता चढता क्रम दिलाय, कशाचा आहे माहित असलं पाहिजे, करावं लागेल हे सगळं तुम्हाला. भारताचं संविधान तयार करण्यासाठी संविधान सभेने स्थापित केली जी मूलभूत हक्क सल्लागार समिती होती तिचे अध्यक्ष कोण होते? सरदार पटेल, डॉक्टर आंबेडकर, पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मूलभूत हक्क सल्लागार समिती महत्वाची, फंडामेंटल राईट्स किती महत्वाची तुम्हाला आणि आम्हाला चांगली माहिती आता काय तर सरदार वल्लभभाई पटेल.
यांच्या अध्यक्षतेखाली ही मूलभूत हक्क सल्लागार समिती स्थापन केली गेली होती. नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गातील व्यक्तीसाठी सर्वसाधारणपणे राखून ठेवायच्या जागांचं प्रमाण किती टक्के आहे? नागरिकांचा मागास प्रवर्ग किती टक्के जागा म्हणजे OBC, other backward classes असं आपण म्हणतोय. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. किती? 27% जागा या ठिकाणी OBC साठी राखून ठेवणं गरजेचे असतात. जिल्ह्याचे पत नियोजन, ज्याला क्रेडिट प्लॅन म्हणतोय आपण, हे कोणाकडून तयार केलं जातं? जिल्हा मध्यवर्ती बँक, भारतीय स्टेट बँक, अग्रणी बँक, जिल्हा मुख्यालयातील सर्वाधिक कर्ज देणारी बँक असं म्हणूया. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोण करतंय जिल्ह्याचं पतनियोजन? कोण करतंय? त्या जिल्ह्याची जी अग्रणी बँक असते ना, ती करते आहे. कोण? अग्रणी बँक करते आहे. पुढे आपण जातो. पोलीस पाटलाला बडतर्फ करण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा, पोलीस पाटलाला बडतर्फ कोण करू शकतं? पोलीस निरीक्षक, पोलीस अधीक्षक, भारतीय उपविभागीय दंडाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी. पोलीस पाटलाला बडतर्फ. पोलीस पाटील हा अत्यंत महत्वाचा घटक आहे त्या गावामधला. कोण करतो आहे पोलीस पाटलाला बडतर्फ? उपविभागीय दंडाधिकारी, ज्यांना आपण प्रांत अधिकारी असं म्हणतो आहे. पोलीस पाटलांना बडतर्फ करण्याचं काम हे करता आहेत. महात्मा फुले यांचा खालीलपैकी कोणता ग्रंथ त्यांच्या मरणोत्तर प्रसिद्ध झाला? बघा, महात्मा फुलेंचा ग्रंथ गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, ब्राह्मणाची कसब, शेतकऱ्यांचा आसूड. महात्मा फुलेंचा ग्रंथ जो मरणोत्तर प्रसिद्ध होतो आहे. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणता ग्रंथ आहे? सार्वजनिक सत्यधर्म. कधी प्रकाशित झाला? कधी प्रकाशित झाला हेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. प्रश्न इंटरेस्टिंग आहेत, उत्तरही देता आली पाहिजेत. मुख्य सेविकेची बॅच आहे, मुख्य सेविकेची टेस्ट सिरीज आहे आणि तुम्हाला सध्या ऑफ 100 नावाचं कुपन कोड आपण दिलेला आहे. कोणतं? ऑफ 100. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बॅचला आणि आजची मकर संक्रांती सर्व महिला भगिनींना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतोय. मुख्य सेविका तांत्रिकची बॅच आहे, फुल बॅच आहे, तुम्हाला जॉईन करता येईल. कंबाईन प्रीची खूप सारे विद्यार्थी मित्र मैत्रिणी तयारी करतायत आणि खूप सारे जॉईन होत आहेत. तुम्ही जॉईन होऊ शकता अत्यंत माफक शुल्कात. TIT ची बॅच आहे, सगळ्या परीक्षा तुमच्यासाठी असणार आहे आगामी काळामध्ये, पण अभ्यास आतापासून करावा लागेल. थांबूया, धन्यवाद.